नमस्कार मंडळी, ताटामधले पदार्थ बघून तुम्हाला तर समजलंच असेल आज आपण काय बनवणार आहोत. मस्त अशी स्पेशल आणि तेवढीच झणझणीत चविष्ट अशी मटण थाळी बनवणार आहोत. यामध्ये मटणाचा तर्रीदार असा रस्सा आणि मटण सुक्का बनवणार आहोत. 4 ते 5 लोकांसाठी मी इथे मटण थाळी बनवलेली होती, त्यामुळे अगदी व्यवस्थित प्रमाण सांगितलेलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला आणि डिस्क्रिप्शन बॉक्स जरी चेक केला तरी तुम्हाला याचे सर्व साहित्य समजून जाईल. काय होतं ना मंडळी, की आपल्याकडे पाहुणे जेवायला येणार असतात, पण आपले करणारे हात दोनच असतात, त्यामुळे आपली खूप गडबड होऊन जाते. अशी गडबड होऊ नये यासाठी सुद्धा मी भरपूर असे टिप्स सांगितलेले आहेत. वेळेचे योग्य असे नियोजन केले तर या मटण थाळीचा स्वयंपाक अगदी कमीत कमी वेळामध्ये कसा तयार करायचा हे मी सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अजून जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. शेजारील बेल आयकॉनवर सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या रेसिपीज ऑनलाईन येतील त्यावेळी तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळेल. चला आता सुरुवात करूयात. 4 ते 5 लोकांना पुरेल एवढं मटण बनवण्यासाठी मी इथे बरोबर 1 किलो बोकडाचं मटण घेतलेलं आहे. हे मटण 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं. त्यामध्ये जी चरबी येते ती सुद्धा बारीक अशी तुकडे करून घेतलेली आहे, व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. आता ही चरबी आपल्याला बाजूला काढून ठेवायची आहे, या मटणामध्ये मिक्स नाही करायची. आता हे मटण सुरुवातीला मॅरिनेट करून घ्यायचं आहे. त्यासाठी त्यामध्ये मी बरोबर 2 चमचे मीठ घातलेलं आहे. मिठाचा वापर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर अगदी अर्धा चमचा हळद घालायची. हे हळद आणि मीठ मटणाला व्यवस्थित असं चोळून घ्यायचं. 15 ते 20 मिनिट हे मुरण्यासाठी ठेवल्यामुळे यामध्ये हळद आणि मीठ व्यवस्थित असं मुरलं जातं आणि या मटणाच्या पीसला चव खूप चांगली येते. अशा प्रकारे हळद आणि मीठ मी मटणाला लावून घेतलेलं आहे. आता हे मॅरिनेट होण्यासाठी 15 ते 20 मिनिट बाजूला ठेवून देऊयात. तोपर्यंत वाटणासाठी लागणारा कांदा आणि खोबरं चिरून घेऊयात. त्याचबरोबर मटण फोडणीला घालण्यासाठी सुद्धा कांदा चिरून घेऊयात. चला आता हे मटण फोडणीला घालूयात. कुकरमध्ये मी हे फोडणीला घालत आहे. 2 चमचे तेल घेतलं. तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला होता, तो कांदा यामध्ये घातला. त्याचबरोबर चरबीचे आपण जे तुकडे करून बाजूला ठेवलेले होते ते चरबीसुद्धा यामध्येच घालून घेतली.
आपण ही चरबी कांद्यासोबतच परतून घेणार आहोत, त्यामुळे मटणाच्या रस्स्याला आपल्या चव खूप चांगली येणार आहे. इथे कांदा आपल्याला जास्त परतायचा नाही किंवा याचा कलरसुद्धा चेंज करायचा नाही, फक्त कांदा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे, कारण कांद्याचा कलर जर बदलला तर याची चवसुद्धा वेगळी लागते. तुम्ही बघू शकता मिनिटभरातच ही चरबी कशी फुललेली आहे. 2 ते 3 मिनिट कांदा आणि चरबी मी व्यवस्थित असं यामध्ये परतून घेतलं. तुम्ही बघू शकता कांद्याचा कलर बदललेला नाही, पण कांदा थोडासा असा मऊ झालेला आहे. आता जे मॅरिनेट करायला आपण मटण ठेवलेलं होतं ते मटणसुद्धा व्यवस्थित असं मुरलेलं आहे. ते मटण सगळं यामध्ये घालून घ्यायचं आहे. इथे आपण मटणाचं अळणी बनवत आहोत. हे मटण आता व्यवस्थित असं हाय फ्लेमवरती 1 ते 2 मिनिट चांगलं परतून घ्यायचं. यामध्ये लगेचच पाणी घालायची घाई करायची नाही. बरेच जण काय करतात ना की कुकरमध्ये मटण व्यवस्थित असं चवीला लागत नाही, त्यामुळे ते पातेल्यामध्ये शिजवतात. असं न करता आपण आज कुकरमध्येच मटण शिजवणार आहोत, पण या पीसला किंवा मटणाला सुद्धा चव खूप चांगली येणार आहे. मिक्स करून झाल्यानंतर त्यावरती झाकण ठेवायचं. या झाकणावरती थोडंसं पाणी ओतायचं आणि एक 7 ते 8 मिनिट हे मटण व्यवस्थित असं वाफवून घ्यायचं. असं मटण वाफवून घेतल्यामुळे त्याला चव खूप चांगली येते. मटणाला अंगचं पाणी सुटतं. त्याचबरोबर आपण यामध्ये मीठसुद्धा घातलेलं आहे. वाफेचं पाणी होतं आणि या ताटाला पाणी लागून परत ते पाणी मटणामध्ये पडलं जातं. अशा प्रकारे मटण शिजवून घेतल्यामुळे कुकरमध्ये सुद्धा अगदी चविष्ट मटण आपण बनवू शकतो. अशा प्रकारे कुकरमध्ये जर मटण शिजवून घेतलं तर वेळ वाचेल, गॅस वाचेल, त्याचबरोबर चवीला सुद्धा हे मटण चांगलं होईल. 7 ते 8 मिनिट हे मटण मी व्यवस्थित असं वाफवून घेतलेलं आहे. बघू शकता किती छान हे वाफवलं गेलेलं आहे. याला छान असं पाणी सुटलेलं आहे. आता तळापासून हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. 7 ते 8 मिनिट हे मटण वाफवत ठेवलं होतं, तोपर्यंत मी यासाठी लागणारा लसूणसुद्धा सोलून घेतला होता. आता हे मटण व्यवस्थित असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. शेजारीच गॅसवरती गरम पाणीसुद्धा करायला ठेवलेलं होतं. मटण शिजताना नेहमी गरम पाण्याचा वापर करा, कारण आपण अगोदर हे वाफवून घेतलेलं आहे. मटणाचे पीस गरम झालेले आहेत, त्यामध्ये जर तुम्ही गार पाणी ओतलं तर ते मटण दांडरून जातं किंवा ते लवकर शिजतसुद्धा नाही. त्यामुळे शक्यतो यामध्ये गरम पाणी वापरा, त्यामुळे मटणाच्या पीसची चवसुद्धा वाढेल. गरम पाणी घातल्यानंतर चांगलं एकदा मिक्स करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता मी जास्तसुद्धा पाणी घातलेलं नाही, मटण बुडेल एवढंच पाणी घातलेलं आहे. जास्त पाणी घातलं तर शिट्टी होताना ते बाहेर येऊ शकतं. आता या पाण्याला उकळी आली की झाकण लावून मोठ्या गॅसवरती एक शिट्टी करायची. त्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची आणि 2 ते 3 शिट्ट्यानंतर करून घ्यायच्या, किंवा तुमच्या कुकरला मटण शिजण्यासाठी जेवढ्या शिट्ट्या लागत असतील तेवढ्या शिट्ट्या करून घ्या. एकीकडे मटण शिजतंय तोवर आपण वाटण काढून घेऊयात. कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये पाव कप सुक्या खोबऱ्याचे उभे काप करून घातलेले आहेत. मटणाचा रस्सा आणि सुक्कं बनवण्यासाठी मी इथे एकत्रच वाटण बनवत आहे.
हे वाटण ते नंतर मी सेपरेट करणार आहे, व्हिडिओमध्ये तुम्ही बघणारच आहात पुढे. खोबरं चांगलं गोल्डन ब्राऊन कलरवरती भाजून घ्यायचं. त्यानंतर एका ताटामध्ये हे भाजून घेतलेलं खोबरं काढून घ्यायचं. त्यानंतर त्याच तेलामध्ये 3 मीडियम साईजचे कांदे उभे पातळ चिरून घेतलेले आहेत, हे कांदे यामध्ये घालून घ्यायचे. कांदासुद्धा चांगला गोल्डन ब्राऊन कलरवरती 4 ते 5 मिनिट हाय फ्लेमवरती परतून घ्यायचा. बघू शकता कांदा चांगला परतला गेलेला आहे. तर हा कांदा परतून झाल्यानंतर यामध्ये एक मोठ्या साईजचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला होता, तो टोमॅटोसुद्धा यामध्ये घालून घ्यायचा. तुम्ही जर नॉनव्हेज रेसिपीमध्ये टोमॅटो घालत नसाल तर नाही घातलात तरीसुद्धा चालेल. टोमॅटोसुद्धा चांगला मऊ होईपर्यंत 2-3 मिनिट परतून घ्यायचा. अगदी 3 ते 4 मिनिटांमध्येच टोमॅटो यामध्ये चांगला असा मॅश झालेला आहे, तो छान असा भाजला गेलेला आहे. आता गॅसची फ्लेम बंद करायची आणि हे एका ताटामध्ये काढून घ्यायचं, पूर्णपणे थंड करायचं. पूर्ण थंड झाल्यानंतरच हे वाटून घ्यायचं आहे. मी इथे पांढरे तीळ भाजण्यासाठी विसरून गेलेले होते, त्यामुळे दुसऱ्या एका कढईमध्ये 2 चमचे पांढरे गावरान तीळ घेतलेले आहेत आणि हे तीळ कोरडेच आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. मंद गॅसवरती 1-2 मिनिट हे तीळ चांगले तडकेपर्यंत भाजून घ्यायचे. त्यानंतर एका ताटामध्ये काढून घ्यायचं. सुरुवातीला भाजून घेतलेलं खोबरं, 12 ते 15 लसणाच्या पाकळ्या, 1.5 इंच आलं, 2 चमचे भाजून घेतलेले तीळ आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. हे जे सुक्कं वाटण आहे ते अगोदर आपल्याला मिक्सरमधून चांगलं असं वाटून घ्यायचं आहे. आलं, लसूण, खोबरं, तीळ आणि कोथिंबीर मी मिक्सरचं जे छोटं भांडं असतं त्यामध्ये काढून घेतलं. आता यामध्ये पाणी न वापरता हे चांगलं बारीक असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता मी छान असं हे वाटून घेतलेलं आहे. दुसरीकडे आपण कांदा आणि टोमॅटो जे भाजून घेतलेलं होतं ते आता पूर्णपणे थंड झालेलं आहे. इथे आपण चिकन रस्सा आणि चिकन सुक्यासाठी एकत्रच वाटण बनवत आहोत, त्यामुळे मगाशी जे लसूण खोबऱ्याचं वाटण बनवून घेतलेलं होतं ते बनवून घेतलेलं सगळं वाटण या भाजून घेतलेल्या कांदा आणि टोमॅटोमध्ये काढून घ्यायचं. काढून घेतल्यानंतर हे व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. हे आपण असं का करत आहोत, कारण मिक्सरचं भांडं छोटं असतं, मोठ्या भांड्यामध्ये हे व्यवस्थित असं बारीक होत नाही, त्यामुळे चांगलं हे एकत्र असं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर 2 बॅचेसमध्ये अगदी 1-2 चमचे पाणी घालून हे वाटून घ्यायचं. अशा प्रकारे 2 बॅचेसमध्ये मी इथे हे चांगलं वाटण असं बनवून घेतलेलं आहे. वाटण बनवून होतंय तोपर्यंत दुसरीकडे आपला कुकरसुद्धा थंड झालेला आहे. मटण व्यवस्थित शिजलं गेलंय का हे चेक करूयात. इथे मी 4 शिट्ट्या करून घेतल्या होत्या.
तुम्ही बघू शकता मटण व्यवस्थित असं शिजलं गेलेलं आहे. पहिली शिट्टी मोठ्या गॅसवर आणि उरलेल्या 3 शिट्ट्या मी बारीक गॅसवर केलेल्या होत्या. या शिजवून घेतलेल्या मटणापैकी थोडेसे मटणाचे पीस मी मटण सुक्कं बनवण्यासाठी काढलेले आहे. त्यानंतर मटणाचं आळणी आणि त्यामध्येच थोडेसे मी मटणाचे पीससुद्धा ठेवलेले आहेत. ते माझ्या मुलाला खाण्यासाठी लागतात, तो काही जास्त तिखट खात नाही, त्यामुळे मी त्याच्यासाठी हे थोडंसं बाजूला काढून ठेवलेलं आहे. मटणाचा रस्सा बनवण्यासाठी सुद्धा मी इथे काही पीस आणि मटण अळणी ठेवलेलं आहे. तुम्हाला जसं लागतंय त्याप्रमाणे या सर्वांचं प्रमाण कमी जास्त केलं तरीसुद्धा चालेल. चला आता मटणाचा मस्त असा तर्रीदार झणझणीत असा रस्सा बनवायला घेऊयात. कढईमध्ये 3 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर बनवून घेतलेल्या वाटणापैकी निम्म्यापेक्षा थोडंसं जास्त वाटण मी मटणाचा रस्सा बनवण्यासाठी वापरत आहे आणि उरलेलं जे वाटण आहे ते मटण सुक्का बनवण्यासाठी वापरणार आहे. आता हे वाटण चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. वाटणामध्ये वापरलेलं खोबरं, कांदा आणि टोमॅटो आपण अगोदरच भाजून घेतलेला आहे, पण आलं आणि लसूण जे आहे ते कच्चा वास जाईपर्यंत आणि चांगलं तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं. अगदी 1-2 मिनिटात याला तेल सुटलं. त्यानंतर 2 चमचे घरचा कोणताही साठवणीचा मसाला असेल तो घालायचा. त्यानंतर अगदी अर्धा चमचा कश्मीरी लाल तिखट घालायचं. यामुळे या रश्श्याला कलर खूप चांगला येतो. इथे तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 1 चमचा मटण मसाला घातलेला आहे आणि हे मसाले करपू नयेत म्हणून अगदी थोडंसं पाणी घालायचं. आता हे मसाले चांगले तेल सुटेपर्यंत यामध्ये परतून घ्यायचे. तुम्ही रेग्युलर जरी कोणतीही भाजी करत असाल तर त्यामध्ये मसाले घातल्यानंतर असं थोडंसं पाणी घातल्यामुळे ते मसाले चांगले परतले जातात, करपत नाहीत आणि त्यांना तेलसुद्धा लगेचच सुटलं जातं. आता याला चांगलं तेल सुटलेलं आहे. मटणाचा रस्सा बनवण्यासाठी जे मटण अळणी आणि पीस बाजूला काढून ठेवलेले होते ते यामध्ये घालून घ्यायचे. चांगलं मिक्स करून घ्यायचं. मसाल्याच्या ज्या गुठळ्या आहेत त्या व्यवस्थित अशा मोडून घ्यायच्या. दुसरीकडे रस्सा बनवण्यासाठी मी पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. यामध्ये गरम पाणीच घालायचं, त्यामुळे या रश्श्याला तर्री चांगली येते आणि कलरसुद्धा चांगला येतो. गरजेनुसार यामध्ये पाणी घालून घ्यायचं, चांगलं मिक्स करायचं. याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. मी जास्त पातळ असा रस्सा केलेला नाही, थोडासा असा दाटसरच केलेला आहे. त्यानंतर यामध्ये भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची. चवीनुसार मीठ घालायचं. लक्षात ठेवा, मटण अळणी बनवताना सुद्धा आपण मिठाचा वापर केलेला आहे, त्यामुळे मीठ जरा बेताने घाला. चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि 4 ते 5 मिनिट हे चांगलं उकळून घ्यायचं. उकळताना गॅसची फ्लेम मंद ठेवा. तुम्ही बघू शकता अगदी थोड्याच वेळात या रश्श्यावरती तर्री किती छान आलेली आहे, कलरसुद्धा याचा किती छान आलेला आहे, याची कन्सिस्टन्सीसुद्धा बघू शकता किती दाटसर अशी आलेली आहे. हा मटणाचा रस्सा उकळतोय तोपर्यंत दुसऱ्या गॅसवरती आपण मटण सुक्कं बनवायला घेऊयात.
कांदा खोबरं भाजलेल्या त्याच कढईमध्ये मी 2 चमचे तेल घातलं. तेल चांगलं असं गरम झालं की जे वाटण मगाशी बनवून घेतलेलं होतं ते उरलेलं सगळं वाटण यामध्ये मी घालून घेतलं. त्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला होता तो यामध्ये घालून घेतला. तुम्ही हवं तर कांदा तेलामध्ये अगोदर परतून घेऊन नंतर वाटण घातलं तरीसुद्धा चालेल, पण मी हे दोन्ही एकत्रच भाजून घेते. कांदा चांगला मऊ होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. असं वाटणासोबत कच्चा कांदासुद्धा भाजून घेतल्यामुळे या सुक्याला चव चांगली येते. Mutton Sukka किंवा चिकन सुक्का जरी बनवत असाल तरी असा कांदा थोडासा तुम्ही भाजून घ्या. कांदा लवकर भाजला जावा यासाठी मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. चांगलं मऊ होईपर्यंत, तेल सुटेपर्यंत हे भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये काही मसाले घालून घेऊयात. मसाल्यांमध्ये 1 चमचा घरचा काळा मसाला, त्यानंतर अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट आणि 1 चमचा मटण मसाला घातलेला आहे. इथे मसाल्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा चवीनुसार कमी जास्त करू शकता. हे मसाले चांगले परतून घ्यायचे आहेत. मसाले करपू नयेत म्हणून यामध्ये अगदी 2-3 चमचे पाणी घालायचं आणि मिनिटभरासाठी हे सगळे मसाले चांगले तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहेत. बघू शकता 1-2 मिनिटातच मसाले चांगले परतले गेले, त्याला चांगलं तेल सुटलं, कांदासुद्धा छान असा मऊ झालेला आहे. आता यामध्ये मटणाचे पीस घालून घ्यायचे आहेत. त्यानंतर जे मटणाचा रस्सा बनवला होता त्यापैकी 2 पळी रस्सा मी यामध्ये घालून घेतला आणि अगदी थोडीशी तर्रीसुद्धा घातली. त्यानंतर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि हे हलक्या हाताने चांगलं एकजीव करून घ्यायचं. अशा प्रकारे 1 किलो मटणापासून सुरुवातीला आपण मटण शिजवून घेतलं, म्हणजेच आपण मटण अळणी बनवून घेतलं. त्यानंतर मटणाचा रस्सा बनवला आणि आता मटण सुक्कंसुद्धा आपलं बनवून तयार झालेलं आहे. हे चांगलं परतून झाल्यानंतर यावरती भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. गॅसची फ्लेम आता बंद करायची. अशा प्रकारे मटण सुक्कं आपलं तयार झालेलं आहे. तर्रीदार असा मटणाचा रस्सासुद्धा तयार आहे. आता एकीकडे भात शिजवून घेतला आणि मस्त अशा टम्म फुगलेल्या मऊ लुसलुशीत भाकरीसुद्धा बनवून घेतल्या. अशा प्रकारे आपल्या मटण थाळीचा सगळा स्वयंपाक रेडी आहे. मऊ लुसलुशीत अशा टम्म फुगलेल्या भाकरीची रेसिपी बघायची असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन नक्की बघा. मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती बाकीसुद्धा नॉनव्हेज पदार्थांच्या रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत. त्या सगळ्या पदार्थांची मिळून एक वेगळी अशी प्लेलिस्ट बनवलेली आहे. ती प्लेलिस्ट मी या व्हिडिओच्या शेवटी अटॅच करते, तिथे जाऊन तुम्ही नक्की बघू शकता. या रेसिपीजसुद्धा तुम्हाला नक्की आवडतील. अशाच रेसिपीज आवडत असतील तर Priyanka Gharmalkar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता ताट सर्व करूया. मस्त झणझणीत असा तर्रीदार मटणाचा रस्सा, त्यासोबत मटणाचं सुक्कं, मटण अळणी, मस्त गरमागरम मऊ लुसलुशीत अशी भाजलेली ज्वारीची भाकरी, सोबत तोंडी लावणीसाठी कांद्याच्या फोडी.
त्यासोबत लिंबाची फोड तर घेतलीच पाहिजे आणि मौसूत असा शिजलेला इंद्रायणी तांदळाचा भात. आहा हा, काय पाहुण्यांसाठी बेत झालेला आहे. 4 ते 5 लोकांसाठी हे व्यवस्थित असं प्रमाण आहे. ही मटणाची संपूर्ण थाळी बनवण्यासाठी जेवढं साहित्य वापरलं ते सगळं मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्यवस्थित दिलेलं आहे, तिथे जाऊन तुम्ही नक्की चेक करा. हा संपूर्ण स्वयंपाक होण्यासाठी मला बरोबर 3.25 तास लागले. इथे लसूण सोलण्यापासून ते शूटिंग करण्यापर्यंत सगळं मीच एकटीने केलं होतं, त्यामुळे मला थोडासा वेळ जास्त लागला. पण मी सांगितलेल्या टिप्स जर तुम्ही वापरल्या तर तुमचा स्वयंपाक एक तासभर तरी लवकरच होऊन जाईल. मला ज्यावेळी शूटिंग करायचं नसतं त्यावेळीसुद्धा मी याच पद्धतीने स्वयंपाक करते. माझा हा स्वयंपाक बरोबर 2 ते 2.5 तासांमध्ये पूर्ण होतो. तर तुम्हाला ही बनवलेली मटण थाळी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आता आ करून यामधला एक घास तुम्हीसुद्धा खा आणि आवडला तर लाईक करायला अजिबात विसरू नका. आमच्याकडे आलेल्या पाहुण्यांना मी बनवलेली ही मटण थाळी खूप आवडली होती. तुमच्याकडे जर पाहुणे आले तर तुम्ही कोणता मेनू करता, व्हेज करता की नॉनव्हेज करता, आणि नॉनव्हेज जर करत असाल तर त्यामध्ये तुम्ही काय बनवता हे मला नक्की सांगा. किंवा तुमच्याकडे आलेल्या पाहुण्यांना तुमच्या हातचा कोणता पदार्थ आवडतो हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. अशाच मस्त रेसिपीज बघण्यासाठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.